नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी तेजू तुमचा सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. आणि आज आमच्याकडे कोकणातली एक ranbhaji म्हणजे ती म्हणजे चिवारीचे कोंब जंगलात लाग जंगलात येतात आणि ते पावसातच मिळतात. तर त्याची आज आई भाजी बनवतात, तर मी तुमका दाखवतोय कशी बनवतात ती.
हे बघा, हे असं चिवारीचे कोंब मस्त असत बघा, कोवळे. आणि हे कोंब आता टोचूक आहे. आईन आमच्या टोचूक सुद्धा घेतल्यान, अशी टोपटार काहीतरी असा घेऊन टोचूक आहे ते. आईन आमच्या सुरी घेतल्या ना, टोचता.
हा
ही आता पूर्ण टोचून झालेली असा आणि ही आता टोचलेली पाण्यात टाकल्यान, कारण की ती काळपट पडाक नको म्हणून. बघा, ही टोचलेली बरी सगळ्या साईडने टोचून घेतल्या ना, अशी टोचूक ही सगळी. आता हे सगळे एक एक घेऊन ती सगळे टोचतली हा आणि असे पाण्यात टाकतली अडे. त्यानंतर हे बघा, आता पाण्यात टाकलेले सगळे कोंब आता गाळून काढल्यान सगळे. आणि आता गॅसवर भांडा ठेवून त्याच्यात पाणी घातलं ना आणि ते कोंब आता दुसऱ्या पाण्यासून काढलेले असत ते ह्याच्यात घालून त्याका आता उकळी काढून घेतली हा. आणि हे थोडा जरा त्यांका कडवटपणा असता, कडवटपणा जावच्यासाठी त्याका उकळी काढून घेऊक होई आणि त्याच्यात मीठ घातले ना, मीठ बरा लागाक होया म्हणून. ह्या सायडीक आता फोडणीची आणि वाटपाची तयारी चालली हा. आणि एक कांदो, थोडा आला, लसूण आणि एक टमॅटो आणि वाटपाक ह्या खोबरा. कोंब उकळत ठेवलेले तेका आता उकळी पण इल्लेली असा. आणि इकडे एका साइडीक ह्या थोडासा तेल गरम करून त्याच्यात कांदो घालून आता भाजून घेता. ही आता वाटपाची तयारी चालली हा. आणि ह्याच्यातच आता थोडाशी ह्या आला आणि लसूण टाकून ते पण भाजून घेतल्यान, परतून घेतल्या ना. आणि हा आता खोबरा, खोबरा पण बरा भाजून घेऊचा.
खोबरा पण झाला थंड. आता त्याका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आई काढता. आणि ह्याच्यात आता आईन घरातलो ह्यो आमचो मसालो टाकला ना दोन चमचे आणि त्याच्याबरोबर हळद टाकला. ह्या आता मिक्सरला लावून घेऊया. आपला वाटण तयार असा. मगाशी हे उकळी काढलेले कोंब असत ते आता थंड झाले. त्याचा आता असा दाबून बरा सगळा पाणी त्याचा सगळा काढून घेऊ गया. आईन गॅसवर भांडा ठेवून तेल गरम केलं ना आणि कांदो घातल्यान फोडणेक वायट आणि आता टमाटो घालता. टमाटो घालून तो वायट परत परतता आणि त्याच्यात आम्ही सुद्धा वायट करूया मधीच मधीच मीठ घातल्यान. मीठ टमाटो कांद्यावर तसं घातला की वायट तो बरो शिजता, लवकर शिजता म्हणून असं घालताना पहिलाच मीठ घालू गया. आणि टमाटो आता झालो शिजलो हा. आणि त्याच्यात आता ह्या लाल तिखट टाकल्यान वायट मिरची पूड. मसालो थोडं असं फ्राय करून ह्या वाटप घालू काय वाटप घालूचा. आणि मगाशी केलेला आता वाटप घातला आता. आणि एका जरा तेल सुटेपर्यंत असंच फ्राय करू गया. आणि त्याच्यानंतर हे कोंब घातल्यान ह्याच्यात आणि हे जरा आता असे फ्राय करून थोडा वेळ असे ढवळून बरे मिक्स करून बारीक गॅसवर हे जरा झाकण त्याच्यावर ठेवून जरा शिजत ठेवल्यान. आता आता चिवारीच्या कोंबाची भाजी आमची शिजून रेडी हा. भाकरी आणि चिवारीच्या कोंबाची भाजी एकदम भारी कॉम्बिनेशन असा. आता मी खाऊन बघते. हम्म, एकदम भारी, मस्तच.